नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतं. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत प्रश्नार्थक वाक्य WH type वर्ड्सचे. साधे काळ आपण मागील व्हिडिओजमध्ये आपण बघितलेलं आहे, म्हणजे WH types वर्ड्सपासून सुरू होणार आहे. आता आपण बघणार आहोत चालू काळ. आता चालू वर्तमान काळ. चालू काळात पहिला कुठला? चालू वर्तमान काळ. त्याला काय म्हटलं जातं? Present continuous tense. Present continuous tense. याची रचना कशी असते तर WH word plus am is are plus कर्ता प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ING plus कर्म, राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure WH word plus am is are plus subject plus verb 4 ING plus object म्हणजे remaining parts and questions mark. इथे एम is R केव्हा वापरलं जातं तर आपण सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात करणाऱ्या प्रश्नार्थक वाक्यामध्ये आपण बघितलेलंच आहे की एम is R केव्हा वापरलं जातं. त्याचप्रमाणे इथे वापरलं जातं. आयसोबत एम वापरलं जातं. कर्ता एकवचनी असेल तर इज वापरलं जातं आणि कर्ता अनेकवचनी असेल तर आर वापरलं जातं. सेम तसंच वापरलं जातं. आणि इथे काय असतं तर WH type वर्ड्सने सुरुवात म्हणजे WH type word फक्त एक्स्ट्रा असतो. बाकीची जी रचना आहे ती सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होणाऱ्या प्रश्नार्थी वाक्याची आहे तशीच वाक्याची रचना असते, हे लक्षात घ्या. आणि इथे कुठले प्रश्न विचारले जातात तर चालू म्हणजे वर्तमान काळातील चालू असणारे प्रश्न इथे विचारले जातात. त्याच्यानंतर आता बघूया प्रश्नार्थी वाक्ये चालू वर्तमान काळ. इथे वाक्यावरून आपल्याला, प्रश्नार्थी वाक्यावरून आपल्याला लक्षात येईल कसं ते. पहिलं बघा प्रश्न, तिला रक्तस्राव का होत आहे?
तिला रक्तस्राव का होत आहे? आता का, का हा प्रश्नार्थी शब्द आहे. का हा प्रश्नार्थी शब्द असल्यामुळे कासाठी काय वापरलं जातं? तर व्हाय वापरलं जातं. म्हणून आलेलं आहे बघा, व्हायने सुरुवात झालेली आहे. तिला कर्ता आहे. तिला कर्ता म्हणजे सब्जेक्ट आहे ती, म्हणून शी आहे आणि शी हे एकवचनी आहे, एकवचनी सिंग्युलर आहे, म्हणून इथे इज वापरलेला आहे एक्झिलरी वर्ब्स. आणि ब्लीड, रक्तस्राव होणे म्हणजे ब्लीड होणे. ब्लीडचं चौथं रूप ब्लीडिंग झालेलं आहे. Bleed verb plus ING आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. बघा, वाक्य कसं झालेलं आहे. Why is she bleeding? Why is she bleeding and questions mark. WH type why आलेला आहे. इज वापरलेला आहे कारण एक्झिलरी वर्ब. शी आलेला आहे सब्जेक्टसाठी आणि ब्लिडिंग आलेला आहे V4साठी. इथे ऑब्जेक्ट दिलेला नाही म्हणून ऑब्जेक्ट इथे ॲबसेंट आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आहे. Why is she bleeding and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. मी काय खात आहे? मी काय खात आहे? वाक्य येणार काय, कायसाठी व्हॉट वापरलं जातं, म्हणून what am I eating? What am I eating? आता आयसोबत काय वापरलं जातं? एम वापरलं जातं, म्हणून एम पहिल्यांदा आलेला आहे कारण एक्झिलरी वर्ब्स प्रश्नार्थक वाक्य आहे. त्याच्यानंतर आय आलेला आहे आणि खाण्यासाठी ईट, ईटचं चौथं रूप V4 होतं इटिंग, म्हणून इटिंग आलेलं आहे आणि ॲट लास्टला questions mark. What am I eating and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, तो कुठे जात आहे? तो कुठे जात आहे? आता कुठे, कुठेसाठी कुठला शब्द वापरला जातो? तर वेअर वापरला जातो. आता तो आहे, तो म्हणजे एकवचनी आहे, म्हणून एकवचनी क्रियापदासोबत आपण काय वापरतो? तर इज वापरतो चालू वर्तमान काळामध्ये, म्हणून इज आलेला आहे वेअरनंतर. त्याच्यानंतर ही कर्ता ही आलेला आहे आणि गोला गो ING लागलेला आहे कारण व्हर्ब फोर पाहिजे आपल्याला, म्हणून गोईंग झालेलं आहे. ॲट लास्टला questions mark. Where is he going? Where is he going आणि क्वेश्चन्स मार्क. इथे लक्षात घ्या, इथे तुम्ही म्हणाल ऑब्जेक्ट किंवा कर्म, रिमेनिंग पार्ट्स वगैरे इथे आलेला नाही आहे, तर इथे कारण प्रश्नार्थी जो वाक्य आहे त्यामध्येच ऑब्जेक्ट मेन्शन केलेला नाही आहे, त्याच्यामुळे इथे आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ती ॲबसेंट आहे इथे तिन्ही वाक्यामध्ये. पहिल्या वाक्यामध्ये बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये इथे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्स म्हणजे कर्म राहिलेला भाग आलेला नाही आहे, कारण तो वाक्यामध्ये इन्क्लूड केलेला नाही, इन्क्लूड केलेला नाही किंवा तो ॲबसेंट्स आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा, तू हे काम का पूर्ण करत नाहीस? तू हे काम का पूर्ण करत नाहीस? वाक्य येणार का, कासाठी काय वापरलं जातं? WH word, तर व्हाय वापरलं जातं. Why aren't you finishing this work and questions mark. Why aren't you finishing this work and questions mark. इथे लक्षात घ्या, पूर्ण करत नाहीस, भूतकाळ आहे, सॉरी, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, त्याच्यामुळे आरंट झालेलं आहे. आणि यू आर कशाला आलेलं आहे? तर यू आहे म्हणून आर आलेलं आहे. यू आर म्हणून आरंट. त्याच्यानंतर तू, तू कर्ता आहे म्हणून यू. त्याच्या पूर्ण करणे म्हणून फिनिश आहे. फिनिशचं ING लागलेलं आहे, कारण व्हर्ब फोर आपल्याला पाहिजे आहे, बरोबर ना? व्हर्ब फोर पाहिजे आहे म्हणून फिनिशिंग झालेलं आहे. आणि this work आलेलं आहे ऑब्जेक्ट आणि रिमेनिंग पार्टसाठी आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. इथे बघा, तीन वाक्यामध्ये पहिल्या नाही आहे, पण चौथ्या वाक्यामध्ये this work म्हणून आलेलं आहे, ऑब्जेक्ट, रिमेनिंग पार्ट्स आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य कसं आलेलं आहे? Why aren't you finishing this work? Why aren't you finishing this work? And questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं, तुम्ही किती खर्च करत आहात? तुम्ही किती खर्च करत आहात अँड क्वेश्चन्स मार्क. इथे लक्षात घ्या, किती म्हणून आहे आणि पैशाचे, पैसा आहे, पैसा हा अगणनीय आहे, म्हणजे अनकाउंटेबल आहे, त्याच्यामुळे how much वापरलेला आहे. बघा, हा कितीसाठी how much वापरलेला आहे, how many नाही वापरलेला आहे, तर how much वापरलेला आहे. वाक्य बघा, how much आणि तुम्ही कर्ता आहे म्हणून यू कर्ता आहे, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्स कुठले येणार? तर आर वापरलं जाणार. म्हणून वाक्य कसं झालेलं आहे? How much are you spending? How much are you spending? खर्च करणे म्हणजे स्पेंड करणे. आणि चालू भूतकाळ, सॉरी, चालू वर्तमान काळ असल्यामुळे काय वापरलेलं आहे इथे? स्पेंडिंग झालेलं आहे, कारण व्हर्ब फोर आलेलं आहे आणि स्पेंडला ING लागलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क. म्हणून वाक्य कसं? How much are you spending and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे चालू वर्तमान काळाची WH type वर्ड्सपासून ही वाक्य आहेत, तुमच्या लक्षात आली असतील. आता दुसरं त्याचमध्ये काळ आहे तो चालू भूतकाळ. चालू भूतकाळाला काय म्हटलं जातं? Past continuous tense. Past continuous tense. इथे रचना कशी असते? तर WH word plus was, were plus कर्ता प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे INGवालं रूप प्लस कर्म, राहिलेला भाग अँड क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure: WH word plus was, were plus subject plus verb four ING plus object, remaining part and questions mark आलेला आहे. इथे वॉज वेअर वापरलं जातं चालू भूतकाळामध्ये. वॉज वेअर केव्हा वापरलं जातं? तर कर्ता जर एकवचनी असेल तर वॉज वापरलं जातं आणि कर्ता एकवचनी असेल तर वॉज वापरले जातं आणि कर्ता अनेकवचनी असेल, प्लुरल्स असेल, त्यावेळी वेअर वापरलं जातं. हे लक्षात घ्या. वाक्य बघू आता, चालू भूतकाळ प्रश्नार्थक वाक्य. आणि इथे चालू भूतकाळाची वाक्य वापरली जातात. प्रश्नार्थी वाक्य म्हणजे भूतकाळामध्ये ती चालू असलेला, चालू होती असं सांगणारी जी प्रश्नार्थक वाक्य आहे ती यामध्ये वापरली जातात.
वाक्य बघूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात राहील. पहिलं वाक्य बघू. काल रात्री 8 ते 10 वाजता, म्हणजे 8 ते 10 दरम्यान तुम्ही काय करत होतात? काल रात्री 8 ते 10 वाजता म्हणजे त्या दरम्यान तुम्ही काय करत होतात? वाक्य आहे ना, काय, कायसाठी व्हॉट वापरलेलं आहे. What were you doing last night from 8 to 10 and questions mark. What were you doing last night from 8 to 10 and questions mark. ते व्हॉट आलेलं आहे, WH type words. त्याच्यानंतर यू कर्ता असल्यामुळे वेअर वापरलेलं आहे. यू कर्ता असल्यामुळे वेअर सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. आणि डूला ING लागलेला आहे, कारण व्हर्ब फोर पाहिजे आपल्याला, व्हर्ब ING आहे म्हणून डू आणि ING. आणि last night from 8 to 10पर्यंत जे आहे ते आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्स, म्हणजे कर्मामध्ये येतं. अँड लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य कसं? What were you doing last night from 8 to 10 and questions mark आलेला आहे. काल म्हणजे काय करत होतासाठी व्हॉट आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघू. आवाज कोण करत होता? आवाज कोण करत होता? इथे पण बघा, आवाज कोण करत होता म्हणजे तो कोण करत होता म्हणजे कर्त्याविषयी तो विचारतोय, म्हणून इथे कर्ता काय आहे? ॲबसेंट आहे. लक्षात घ्या, कारण कर्त्याविषयीच आपण विचारलेलं आहे कोण म्हणून, म्हणून इथे कर्ता ॲबसेंट असेल. बघा, वाक्यामध्ये हू आलेला आहे, WH type words, was आलेला आहे, चालू भूतकाळ आहे म्हणून त्यासाठी. त्याच्यानंतर डायरेक्टली मेकिंग आलेलं आहे, म्हणजे कर्ता आलेला नाही, कारण कर्त्याबद्दलच प्रश्न विचारलेला आहे म्हणून कर्ता ॲबसेंट आहे. मेकिंग आलेलं आहे. मेक करणे, करत होता म्हणून मेक आहे, त्याला ING लागणार, कारण व्हर्ब फोर पाहिजे आपल्याला चालू भूतकाळासाठी, म्हणून मेकिंग आलेलं आहे. The noise and questions mark. Who was making the noise and questions mark. इथे आपण म्हणत असाल की मेकचं स्पेलिंग MAKE म्हणून आहे, बरोबर ना? MAKE. पण इथे ई काय होतो? ॲबसेंट होतो आणि त्याला ING लागतो. ह्याचे पण काही रूल्स असतात, ते आपण व्हर्ब फोरमध्ये म्हणजे जे क्रियापदाची रूपे आहेत त्यामध्ये बघितलेली आहे, ते व्यवस्थित लक्षात घ्या. नॉईज म्हणजे आवाज आणि questions mark. Who was making the noise and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. तो किती वेळ झोपला होता? तो किती वेळ झोपला होता? वाक्य आता किती, कितीसाठी how long आहे, how long आहे. वाक्य कसं आहे ना? How long time was he sleeping? How long time was he sleeping? आता तो, तो म्हणून ही आलेला आहे आणि ही सोबत एक वचन असल्यामुळे वॉज वापरलेलं आहे. वाक्य बघा, how long time पहिल्यांदा त्यांचं was he sleeping, was he sleeping and questions mark आहे. स्लीप आलेला आहे V1, त्याला ING लागलेला आहे कारण V4 पाहिजे म्हणून. अँड लास्टला question mark. How long time was he sleeping and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तो मीटिंगला का थांबला नाही? तो मीटिंगला का थांबला नाही? का, का म्हणजे व्हाय वापरलेलं आहे. व्हाय, व्हाय वाक्य कसं आहे ना?
Why wasn't he waiting at the meeting? Why wasn't he waiting at the meeting and questions mark. इथे वॉजंट वापरलेला आहे कारण थांबला नाही, नाही निगेटिव्ह आहे आणि तो आहे, तो असल्यामुळे वॉज वापरलेला आहे कारण एक वचनी आहे म्हणून. वाक्य कसं? वेटिंग, थांबण्यासाठी, थांबण्यासाठी वेट आहे, त्याचं व्हर्ब फोर ING म्हणून वेटिंग झालेलं आहे. वाक्य कसं? Why wasn't he waiting at the meeting and questions mark. Why wasn't he waiting at the meeting and questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तू कुठे राहत होतास? तू कुठे राहत होतास? वाक्य येणार कुठे, कुठेसाठी काय वापरलेलं आहे? वेअर वापरतात, बरोबर ना? प्रश्न म्हणजे WH type word. त्याच्यानंतर यू, तू, तू बरोबर काय? वेअर आणि यू म्हणजे you wear वापरलं जातं, बरोबर ना? म्हणून इथे वेअर आलेलं आहे. त्याच्यानंतर यू आणि राहण्यासाठी लिव्ह, लिव्हला ING verb four पाहिजे म्हणून लिव्हिंग झालेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य आलेलं आहे Where were you living? Where were you living and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे चालू भूतकाळाची प्रश्नार्थी वाक्य आहे WH type वर्ड्सपासून सुरुवात होणारी. इथे वॉज आणि वेअर वापरलं जातं. कर्ता एकवचनी असेल तर वॉज वापरलं जातं आणि अनेकवचनी असेल तर वेअर वापरलं जातं. पण आय आणि यू अपवाद ठरतात हे लक्षात घ्या. आय आणि यू हे एकवचनी जरी वाटत असले तरी त्याच्यासोबत, सॉरी, आयसोबत वॉज वापरलं जातं पण यू सोबत काय वापरलं जातं? वेअर वापरलं जातं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिसरा आता चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळामध्ये काय वापरलं जातं? चालू भविष्यकाळाला काय म्हटलं जातं? तर future continuous tense. Future continuous tense याची रचना कशी असते? तर WH type word plus shall will plus कर्ता प्लस बी प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ING plus कर्म, राहिलेला भाग आणि क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure WH word plus shall will plus subject plus be plus verb four ING plus object remaining part and questions mark आलेला आहे. इथे शाल will be I येतं, लक्षात घ्या. म्हणजे अगोदर आपण सहाय्यकारी क्रियापदापासून पाहिलेलं ते शाल नंतर कर्ता वापरला जातो, शाल will नंतर कर्ता वापरला जातो, त्याच्यानंतर बी वापरलं जातं. सेम इथे आहे, फक्त इथे ॲडिशनल WH word फक्त येतो, बाकी जी रचना आहे ती सहाय्यकारी क्रियापदापासून सुरू होणारी असते तशीच असते. आणि इथे चालू भविष्यकाळातली म्हणजे चालू भविष्यकाळात कशी विचारली जातील म्हणजे प्रश्न विचारले जातात ते इथे सांगण्यात येतात किंवा सांगण्यात येतात, बोलले जातात. आता वाक्य बघूया म्हणजे आपल्याला लक्षात राहील.
इथे पण शाल आणि विल कसे वापरले जातात? तर आय वीसोबत शाल आणि बाकीचे अदर सब्जेक्टसोबत विल. पहिलं वाक्य बघा. तो का काम करेल? तो का काम करेल? वाक्य येणार, Why will he be working? Why will he be working? Why वापर, कासाठी व्हाय आलेला आहे शब्द. त्याच्यानंतर तो, तो म्हणजे ही आहे. ही सोबत काय वापरलं जातं? विल, सहाय्यकारी क्रियापद. आणि बी वापरलेलं आहे कारण चालू भविष्यकाळ असल्यामुळे. आणि वर्कला ING लागलेलं आहे कारण व्हर्ब फोर पाहिजे म्हणून. आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य कसं? Why will he be working? Why will he be working? And questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य. दुसरं वाक्यामध्ये आता दुसरं वाक्य बघूया. तू कसा जाणार आहेस? तू कसा जाणार आहेस? अँड वाक्य कसं येणार? कसा, कसासाठी हाऊ वापरलं जातं. हाऊ. वाक्य कसं येणार? How will you be going? How will you be going? And questions mark आलेला आहे. How will you be going म्हणजे पहिल्यांदा कसा, कसासाठी हाऊ वापरलेला आहे. त्याच्यानंतर यू, यू यू हा कर्ता आहे, त्याच्यासाठी विल वापरलेला आहे कारण चालू भविष्यकाळ असल्यामुळे. त्याच्यानंतर बी वापरलेला आहे. रिमेनिंग जे आहे ॲक्झिलरी व्हर्ब्स will be म्हणून ते बी आलेलं आहे. आणि गोला ING लागलेलं आहे कारण V4 आहे म्हणून, व्हर्बचं चौथं रूप आहे म्हणून. आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य झालेलं आहे, How will you be going? How will you be going? आणि क्वेश्चन्स मार्क. आता तिसरं वाक्य बघा. तिसरं वाक्य आहे, सादरकर्ते त्यांचे सादरीकरण कधी करणार आहेत? सादरकर्ते त्यांचे सादरीकरण कधी करणार आहेत? कधी, कधीसाठी काय वापरलं जातं इंग्रजीमध्ये WH type word? तर व्हेन वापरलं जातं. व्हेन. नंतर सादरकर्ते, सादरकर्ते म्हणजे the presenter, the presenter. वाक्य कसं येणार? When will the presenters be making their presentations? When will the presenters be making their presentation? And questions mark. WH type words आलेला आहे व्हेन, त्याच्यानंतर विल आलेला आहे, auxiliary verbs, helping verbs, the presenters आलेला आहे कर्ता म्हणजे सब्जेक्ट, बी आलेला आहे रिमेनिंग ॲक्झिलरी व्हर्ब्स, मेकिंग आहे कारण मेकिंग व्हर्ब आहे, त्याला ING लागलेलं आहे कारण व्हर्ब फोर पाहिजे. आणि there presentation आहे ते ऑब्जेक्ट आहे म्हणजे रिमेनिंग पार्ट्स, राहिलेला भाग. आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य झालेलं आहे, When will the presenters be making their presentation? And questions mark आलेला आहे. आणि कधीसाठी वेन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मी फ्रान्समध्ये कुठे राहू? मी फ्रान्समध्ये कुठे राहू? वाक्य येणार कुठे. कुठेसाठी व्हेअर वापरलं जातं, WH type word. मी आहे, मी आहे म्हणून शाल येणार. आय आणि वीसोबत काय वापरलं जातं? शाल वापरलं जातं ऑक्झिलरी वर्ब्स, म्हणून शाल आलेलं आहे. त्याच्यानंतर कर्ता, कर्ता मी आहे म्हणून आय आलेलं आहे. रिमेनिंग ऑक्झिलरी वर्ब्स बी. त्याच्यानंतर राहण्यासाठी स्टे असतं, त्याचं व्हर्ब फोर येतं स्टेईंग, म्हणून स्टेईंग आलेलं आहे. आणि इन फ्रान्स आलेलं आहे object, remaining part and questions mark. वाक्य झालेलं आहे बघा, Where shall I be staying in France? Where shall I be staying in France and questions mark आलेलं आहे. कुठेसाठी वेअर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ती कॉफी का बनवत असेल? ती कॉफी का बनवत असेल? का, कासाठी व्हाय वापरलेला आहे. ती, ती म्हणजे शी आहे, एक वचन आहे म्हणून विल वापरलेलं आहे. रिमेनिंग वर्ड बी त्याच्यानंतर आलेलं आहे. बनवण्यासाठी मेक असतं, त्याचं ING play ING form आणि ING form आणि व्हर्ब फोर होतं मेकिंग, MAKING. आणि कॉफी तो रिमेनिंग पार्ट्स ऑब्जेक्टमध्ये येतं, म्हणजे कर्ममध्ये येतो. क्वेश्चन्स मार्क ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य कसं झालेलं आहे? Why will she be making coffee? Why will she be making coffee and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे तीन आपण काळ बघितलेले आहे, चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ. यामध्ये काय लक्षात ठेवायचं तर चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R वापरलं जातं. चालू भूतकाळामध्ये वॉज, वेअर वापरलं जातं आणि चालू भविष्यकाळामध्ये शाल बी, will be वापरलं जातं. आणि शाल बी, will be वापरताना लक्षात घ्या, शाल पहिल्यांदा वापरलं जातं, त्याच्यानंतर सब्जेक्ट येतो, कर्ता येतो आणि त्याच्यानंतर रिमेनिंग येतं. तसंच विल येतं, कर्ता येतो आणि त्याच्यानंतर रिमेनिंग येतं, ऑक्झिलरी वर्ब्स बी येतं. अशा प्रकारे हे चालू काळ आपण बघितलेले WH types वर्ड्सपासून, प्रश्नार्थक शब्दापासून सुरू होणार आहे. व्यवस्थित लक्ष देऊन करा. नाही लक्षात राहिलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित तुम्ही त्याचा सराव करा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून. तिसरं आहे लिंक्ड इन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ अँड फोर इंस्टाग्राम अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन पण बरीचशी तुम्हाला माहिती मिळेल, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सराव करत राहा. धन्यवाद.